नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi Jyotish Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक 3 April 2024 करताचा संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे बुधवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. शिशिर ऋतू आहे. फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षाची 9वी तिथी आहे. नक्षत्र उत्तराषाढ आहे. योग शिवा आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो तैतील आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो वनी आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल सकाळी 10:56 ते 12:30 आणि अभिजित मुहूर्त दुपारी 12:06 ते 12:55 असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल दुपारी 12:30 ते 2:03 आणि यमगंड काळ पहाटे 7:50 ते 9:23 असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस मकर राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र वक्री बुधाबरोबर केंद्रयोग करणार आहे. नेपच्यून शुक्राबरोबर लाभ योग करणार आहे. आजच्या दिवशी शुक्र आणि नेपच्यूनची युती सुद्धा होणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन 12 राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या 10व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या वक्री बुधाबरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. तुमच्या व्ययात असणाऱ्या नेपच्यून शुक्राबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे आणि व्ययामध्ये शुक्र आणि नेपच्यूनची युती सुद्धा होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण निर्णय, कार्यक्षेत्र, कागदोपत्री व्यवहार यापासून थोडंसं लांब राहणं गरजेचं ठरेल. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. मानसिक तणावाखाली थोडंसं तुम्ही जाऊ शकाल. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. एकंदरीत दिवस हा थोडासा तापदायक जाईल. संमिश्र स्वरूपाचा दिवस असेल. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. व्ययातल्या बुधाबरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. लाभातल्या नेपच्यून शुक्राबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. लाभामध्ये नेपच्यून शुक्राची युती सुद्धा होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आज तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारची दिसून येईल. जी कामं हाती घ्याल ती सहजपणे पूर्ण होताना दिसेल. मात्र जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तिथे वादविवाद किंवा गैरसमज होऊ शकते. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर मोठे ट्रेड करू नका. मात्र येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये तुम्हाला काही चांगले उत्तम लाभ होऊ शकतील. खास करून जे तुमचे स्त्री वर्ग आहेत मित्रपरिवारापैकी त्याच्याकडून तुम्हाला काही चांगले सल्ले मिळू शकतील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी राहील. काही चांगल्या तुम्हाला इंट्युशनसुद्धा येऊ शकतील.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. लाभातल्या वक्री बुधाबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दशमातल्या नेपच्यून शुक्राबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. दशमामध्ये नेपच्यून आणि शुक्राची युती सुद्धा होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. थोडंसं मानसिक तणाव तुम्हाला आजच्या दिवशी जाणवू शकेल, काळजी घ्या. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या नवीन नवीन संधी तुम्हाला दिसू शकतील. कार्यक्षेत्राच्या संबंधात कुठे बाहेर फिरण्याचा जाण्याचा योग सुद्धा संभवतो. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दशमातल्या वक्री बुधाबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. भाग्यातल्या नेपच्यून शुक्राबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. भाग्यामध्ये नेपच्यून शुक्राची युती सुद्धा होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. तुमचे जे वैवाहिक जोडीदार असतील त्यांच्यावर छोट्या मोठ्या गोष्टींवर शाब्दिक वादविवाद होऊ शकतील. मात्र तुमच्या घरातले जे स्त्री वर्ग असेल त्यांच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. तुम्हाला काही चांगले आर्थिक लाभ येणाऱ्या 2 ते 3 दिवसात होऊ शकतील. दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंहरास. सिंह राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. भाग्यातल्या वक्री बुधाबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. तुमच्या अष्टमातल्या नेपच्यून शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. याचप्रमाणे अष्टमामध्ये नेपच्यून शुक्राची युती सुद्धा होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष द्या. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास डोकं वर काढू शकतील. याचप्रमाणे तुमचे जे काही व्यवहार असेल त्याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं राहील. आर्थिक व्यवहार जपून करणं गरजेचं राहील. याचप्रमाणे येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये कुठल्याही प्रकारचे कागदोपत्री व्यवहार अजिबात करू नका. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमातल्या नेपच्यून शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. अष्टमातल्या वक्री बुधाबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. सप्तमामध्ये नेपच्यून आणि शुक्राची युती सुद्धा होणार आहे. आरोग्याच्या संदर्भात काळजी घेणं येणाऱ्या काही दिवसात महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास डोकं वर करू शकतील. मात्र जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, दोघांमधील नातेसंबंध दृढ होत होतील. जर तुम्ही विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराच्या आरोग्याकडे लक्ष देणं येणाऱ्या 2 ते 3 दिवसात महत्त्वपूर्ण ठरेल. एकंदरीत दिवस मात्र आजचा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमातल्या वक्री बुधाबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. षष्ठातल्या नेपच्यून शुक्राबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. षष्ठात नेपच्यून शुक्राची युती सुद्धा होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्ही घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल आणि तो आराम मिळेल सुद्धा. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदारावर शाब्दिक चकमकी उडू शकतील. येणाऱ्या 2 ते 3 दिवसात आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. फसवणुकीसारखे काही त्रास संभवतात. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल.
यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. षष्ठातल्या वक्री बुधाबरोबर हा चंद्र लाभयोग केंद्रयोग करणार आहे. पंचमातल्या शुक्र नेपच्यून बरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे धावपळीचा राहील, धकाधकीचा राहील, महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील, परंतु ती कामं होताना थोडेसे कठीण होऊन बसतील, काही अडचणी येऊ शकतील. त्याचप्रमाणे जर तुम्ही विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील, त्यांच्या आरोग्याकडे मात्र लक्ष देणं गरजेचं राहील. येणाऱ्या काही दिवसात मानसिक तणावाखाली तुम्ही जाऊ शकाल, काळजी घेणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनु राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. पंचमातल्या वक्री बुधाबरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. चतुर्थातल्या नेपच्यून शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील, खर्चावर नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तिथे मिसअंडरस्टँडिंग वगैरे होऊ शकेल. घरातले जे स्त्री वर्ग असतील त्यांच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. येणार 2 ते 3 दिवसात काही खरेदीदारी तुमची होऊ शकेल. दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थातल्या वक्री बुधाबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. तृतीयातल्या नेपच्यून शुक्राबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. तृतीयात नेपच्यून शुक्राची युती सुद्धा होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आज तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारचा दिसून येईल. घरातले अशा व्यक्ती की ज्या तुमच्यापेक्षा वयाने लहान आहेत त्यांच्याबरोबर थोडं शाब्दिक चकमक होऊ शकेल किंवा त्यांच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर त्यांच्याकडे बाहेर फिरायला जाण्याचा संभवतो. मल्टिपल सोर्सेस ऑफ इन्कमच्या काही संधी तुम्हाला चालून येऊ शकतील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तृतीयात असणारा बुधाबरोबर चंद्र केंद्र करणार आहे. द्वितीयातल्या नेपच्यून शुक्राबरोबर चंद्र लाभयोग करणार आहे. द्वितीयामध्ये नेपच्यून शुक्राची युती सुद्धा होणार आहे. दिवस आजचा तुमच्यासाठी दगदगीचा आणि तापदायक ठरणार आहे. काही गोष्टीचा स्ट्रेस टेन्शन आजच्या दिवशी जास्त प्रमाणात जाणवेल. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर त्या संदर्भात वेगळं स्ट्रेस तुम्हाला जाणवू शकेल. याचप्रमाणे जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या दिवशी घेऊ नका. आजच्या दिवशी फिरणं वगैरे जास्त होईल, दगदग जास्त होईल, पण त्याचे रिझल्ट्स तुम्हाला मिळताना कठीण होऊन बसतील. घरातल्या ज्या व्यक्ती असेल, खास करून स्त्री वर्ग, त्यांच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आजच्या दिवशी काही इंट्युशन वगैरे येऊ शकतील. एकंदरीत दिवस मात्र तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या लाभस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. द्वितीयातल्या बुधाबरोबर चंद्र केंद्र योग करणार आहे. तुमच्याच राशीतल्या नक्षत्र नेपच्यून बरोबर चंद्र लाभ योग करणार आहे. तुमच्याच राशी शुक्र आणि नेपच्यूनची युती सुद्धा होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खर्चावर नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. मित्र परिवाराकडून काही सल्ले, चांगले सल्ले मिळतील. याचप्रमाणे आरोग्याकडे येणाऱ्या 2 ते 3 दिवसात लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी येणाऱ्या 2 ते 3 दिवसात डोकं वर काढण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. कागदोपत्री व्यवहारापासून थोडं सावध राहणं गरजेचं राहील. तर मित्रांनो, हे होतं दिनांक 3 April 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे Marathi Jyotish Katta, हा सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.